थोडी खाली होते आणि खुसगावला जर धरण बांधलं गेलं असत चांदोलीच खुसगावला धरण केलं टीएमची सत्तरऐंशी मग त्या विचार काय केला विकास झाला पाहिजे इथं कुणीही बसलेलं विकासाच्या विरोधात नाही विकासा विकास हा झाला पाहिजे पण विकास करत असताना किती लोकांना त्याचा त्रास होतो किती फायदा होतो याचा समतोल घातलं हे महत्वाचं मग कर्नाटक सरकार स्वाभाविक आहे त्यांचं सरकार आहे त्यांच्या लोकांना फायदा होण्यासाठी विकास करण्यासाठी त्यांनी धरण बांधलं पण हे धरण बांधत असताना फक्त महाराष्ट्रातच नाही त्यांच्या राज्याच्या सुद्धा बऱ्याच गावात पुराचा धोका वाढलेला आहे पुरा तुमच्याकडे यायचा आता एकोणीसशे एकोणीस साली कधीतरी आमच्यात महापूर आला होता आमच्या गावात मी पण पूरग्रस्त आहे दोन पाच ला एकोणीस वीस एकवीस आमच्याही गावात पूर आला घर पुरा उठलो पण जवळ नव्वद शंभर वर्ष हा पूर त्या काळात आला नाही आणि मग वंडळा समितीचा रिपोर्ट जो तयार झाला मी या ठिकाणी विधानसभेचे सदस्य आहे त्यांना आवर्जून सांगतो की वनने समितीने जो रिपोर्ट केला त्यात प्रत्येक कारण लिहिलेला आहे का का पूर येतो त्या पुरात महापालिकेचं पाणी सुटते कोयना धरण कोयना नदीतून पाणी येते पण पाणी येते तिथं तिथे रस्ता बांधला तिथं ब्रिज बांधलं देवळाच्या नदीच्या पात्रात एकाने दे, देऊ बांधलं हे सगळे उल्लेख केलेले आहे आजमट्टीची उंची एवढी उंच केली पाचशे एकोणीस मीटर पर्यंत गेली त्याचा उल्लेख नाही ही समिती केंद्राने नेमली नाही ही, ही समिती जन आयोगाने नेमलेली नाही ही ती महाराष्ट्र शासनाने नेमलेली कुणी पण सांगितलं आपला मुलगा हुशार आहे की नाही हे टीचर म्हणतो बापांनी ठरवावा ठरवानीच घेऊन द्यावं आणि बापच घेऊन त्याला नाही नाही माझं पण हुशार हा उंची वाढवल्यानं पाचशे एकोणी पाचशे चोवीस खूप लांबच झालं आम्ही म्हणतो पाचशे एकोणीस झाली ती पाचशे तेरावर आण ती पाहिजे पाचशे चोवीसला आपला पूर आला नव्हता पाचशे सतरा पूर आला होता हे विरोध करायला आपल्याकडे काहीतरी तांत्रिक उत्तर पाहिजे आणि म्हणून मी लोकसभेत प्रश्न विचारला आणि सरकारला जा करायचा प्रयत्न केलं आजचे तत्कालीन मुख्यमंत्री आता जे मुख्यमंत्री आहेत ते त्यावेळेच्या तत्कालीन पाटबंधार्याचे मंत्री होते त्याला याचा सा चांगला ज्ञान असेल अभ्यास असेल कुठल्याही फोरम मध्ये बंडिपाटी साहेब विश्वित कदम साहेब कुठल्याही फोरम मध्ये महाराष्ट्र गव्हर्नमेंट अपिलात नाही ना जल आयोगात आहे ना, ना सुप्रीम कोर्टात आहे कुठेही नाही कुठतरी गोष्ट महाराष्ट्र सरकार झोपलय का मी दोन प्रश्न विचारतो महाराष्ट्र शासन झोपलंय का कुणाचही असो इथं पक्ष मी तर अपेक्षा आहे पण कुठल्याही पक्षाचा असो झोपलोय का कुणीतरी उठून आपण करून परे आपण मी परवा अधिकाऱ्यांशी बोललो मिटिंग होती दिल्लीत आता ती पुढे गेली होणार मी तिथल्या अधिकाऱ्यांना विचारलो मंत्री तुम्ही जाणार आहे आणि तुम्ही त्यात काय म्हणणं मांडणार तर त्या अधिकारी म्हटलं तर काय म्हणणं मांडायचं माझ्या काही रिपोर्टच नाही आय आर आय म्हणजे इरिगेशन इन्स्टिट्यूट सिंचन संशोधन केंद्र संस्था त्या संस्थेला सुद्धा रिपोर्ट बनवायला दिलेला आहे त्या संस्थे रिपोर्ट अजून जाहीर आहे पण त्या रिपोर्ट मध्ये सुद्धा अलमटी धरणाचा आपला ना संबंध नाही पुरावा असं सांगितलं कुठेतरी महाराष्ट्र असताना हा पुरावा तयार झालेला कुठेतरी आपण हे करणं गरजेचं आहे मी विधानसभेच्या विधान परिषदेच्या सर्व सदस्यांना सांगतो की महाराष्ट्र शासनाकडनं लवकरच समिती नेमली आणि सोयीची होत असेल तर तुम्हीच पाच सदस्य समिती करा तुम्हीच आमदार त्या ठिकाणी सदस्य समिती म्हणून जावा आणि तुम्हीच द्या अनुमतीमुळे आमची कारण आजपर्यंत ऐंशी ऐंशी नव्वद वर्ष न बुडणारी पूर आमची घर ही तुम्ही उंची सतरा पाचशे सतरा पाचशे एकोणीस झाल्यावर बुडलेली आहे आणि म्हणून ह्या शेतकरी असतील शहर असतील यासाठी तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न करावे दिल्ली दरबारी जे काय करावं लागेल त्यासाठी आता दरशील खासदारी बोलले शाहू महाराजी आहेत मी आहे आम्ही या ठिकाणी तुमचा प्रतिनिधी म्हणून सातत्यानं कुठे कुठे आपण कमी पडतो बघून तुझा पाठपुरावा मी तयार आहे तुमच्या आंदोलनाला खूप काय बोलायचं आहे मात्र अजूनही व्यक्त बोलणार आहे तर तुमच्या या आंदोलनाला मी पाठिंबा देतो